आदित्य हॉस्पिटल सांगली. रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली. ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना विविध सामाजिक प्रश्नावर निवेदने सादर करण्यात आली आणि यामध्ये महिला कर्जमुक्ती अभियानाच्या वतीनं मानव अधिकाराचे हनन करून मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या चुकीच्या कर्जवसुली पद्धतीच्या विरोधात निवेदने सादर केली. भीमशक्ती संघटनेच्या वतीनं काही शासकीय कार्यालयात अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक कर्मचाऱ्यांची मानसिक छळवणूक करून मानवी हक्काचे उल्लंघनाबाबत निवेदनाद्वारे दखल घेण्याचं नमूद केलं. तसेच आरोग्य हक्क समितीच्या वतीनं शासकीय रुग्णालयातील ऑक्सिजनच्या तांब्याच्या पाईप चोरी प्रकरणी CID मार्फत चौकशीचे निवेदन सादर केले. त्यानंतर सर्व संस्था संघटनांच्या संयुक्त विद्यमाने मानव अधिकाराची सामूहिक प्रतिज्ञा ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनचे अध्यक्ष दीपक ढवळे यांच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आली. जागतिक मानव अधिकार दिन हा फक्त फार्स म्हणून साजरा करू नका असे आवाहन करण्यात आले. व्यापक शिष्टमंडळाचे नेतृत्व महिला कर्जमुक्ती अभियानाच्या अध्यक्ष विजयालक्ष्मी विनोद कदम, शुभांगी कोळी, शरीफा मुल्ला, भारती बने, रूपा कोळी, मनाली केदार, आरोग्य हक्क समितीचे प्रदीप चंदू पाटील, रमजान खलिफा, प्रमोद माळी, राजू भोसले, आयुब सुतार, भीमशक्तीचे रणधीर कांबळे आदींनी केले.
आज दिनांक 10 डिसेंबर 2024 मानवी अधिकार दिनानिमित्त इंटरनॅशनल ह्युमन राईट्स व भीमशक्ती संघटनेच्या वतीनं आज आम्ही उपनिवासी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन सादर केलेलं आहे. त्याचबरोबर की ज्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये जे मानवी हक्काचं जे उल्लंघन होतं आहे आणि त्यांचे जे पायमल्ली जे धूळ होण्याचा जो प्रयत्न होतो आहे, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे.
आम्ही 10 डिसेंबर 2024 जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त मायक्रो फायनान्स कंपन्यांच्याकडून मानवी हक्काचे हनन करून, दहशत निर्माण करून, सार्वजनिक ठिकाणी मानहानी अपमान करून सक्तीची कर्जवसुली करण्याच्या पद्धतीमुळे काही महिलांनी आत्महत्या केली आहे. मानसिक, आर्थिक, शारीरिक छळवणुकीमुळे त्यांना जीवन जगणे कठीण झाले आहे. तरी आज आम्ही जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त महिला कर्जदारांच्या बाबतीत मानवी हक्काच्या हननाकडे लक्ष वेधू इच्छितो. आम्ही सराईत कर्ज बुडवणाऱ्यांचे समर्थन करत नाहीत. फक्त सक्तीने कर्ज वसुली करण्याच्या पद्धतीने विरोध आहे. परंतु कायदेशीर वसुलीला आमचा विरोध नाही.